कर्नाटक सौहार्द फेडरेशनवर जगदीश कवठगीमठ यांची निवड. कर्नाटक सौहार्द फेडरेशन संचालक मंडळ निवडीसाठी बेंगलोर येथे अटीतटीची निवडणूक झाली. बेळगाव जिल्ह्यातून जगदीश कवठगीमठ हे विजयी झाले. 600 मतांच्या पैकी त्यांना 583 मते मिळाली. श्रीकांत हत्तुरे यांना केवळ 225 मते मिळाली. या निवडणुकीत कोणाचा विजय होतो याची उत्सुकता बेळगाव जिल्ह्याला होती. भारतीय जनता पार्टीतच बंडाळी माजली होती. विधान परिषदेचे आमदार महांतेश कवटगीमठ, सहकार रत्न अण्णासाहेब जोल्ले, खासदार प्रभाकर कोरे, आमदार शशिकला जोल्ले, आमदार राजू कागे, आमदार दुर्योधन एवाळे यांनी मतदारांशी थेट संपर्क साधला होता. सर्वच नेत्यांनी संवाद ठेवल्यामुळे कवटगीमठ यांचं पारडं जड झालं. या निवडणुकीचे पडसाद विधानसभा निवडणुकीवर उमटण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.